नुकत्याच जाहीर झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षा गुणवत्ता यादीमध्ये दापोली तालुक्यातील आसूद रेवाळेवाडी या जिल्हा परिषद शाळेतील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थिनी सायली संदीप शिर्के हिने यश मिळवल्याबद्दल ग्रामस्थ, पालक आणि शाळा वर्गाकडून तसंच मुख्याध्यापक संगीता बुरुड व मार्गदर्शक शिक्षक नितीन बांद्रे यांनी या विद्यार्थिनीची खालूबाजूच्या ठेक्यात पेढे वाटत घोड्यावरून मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला आहे. सायली हिला रेंजर सायकल देखील भेट देऊन सर्वसामान्य मुलांसाठी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक काय करता हे दाखवून दिलं आहे. तसंच वाडीत शाळा नसताना 2001 साली वस्ती शाळा सुरू करण्यात आली. तेव्हापासून कार्यरत असलेले नितीन बांद्रे गुरुजींनी शाळेत अमुलाग्र बदल देखील घडवले आहे. वस्ती शाळेचं 2009 आणि 10 मध्ये नियमित शाळेत समायोजन करण्यात आलं. गेले अनेक वर्ष शिष्यवृत्ती परीक्षेचे यश काठावर येऊन हुलकवणी देत होतं, पण सन 2024 आणि 25 मध्ये झालेल्या परीक्षेत गुणवत्ता यादीत सायलीची यशस्वी कामगिरी शाळेचा इतिहास बदलून गेली आहे. आजचा दिवस शाळेचा इतिहास सुवर्णाक्षराने लिहिणारा क्षण असल्याचं पालक संदीप शिर्के यांनी आनंद व्यक्त करताना सांगितलंय. यावेळेस व्हिजन दापोलीच्या वतीने तिचा पुष्पगुच्छ, शाल देऊन गौरव करण्यात आला आहे.